हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा ब्लॉग म्हणजे आज सगळं मुलांनीच काम केलेलं आहे आणि आज पहिल्यांदाच राहुलने देवपूजा केलेली आहे. तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचे. आणि जशी मी त्याला सांगितली होती अगदी त्याचप्रमाणे त्याने देवपूजा केली होती. का तर परीच्या पप्पांना मला दोघांना बाहेर जायचं होतं आणि आज राहुल घरीच होता, म्हणजे दुपारच्या नंतर तो बाहेर जाणार होता. त्यामुळे त्यांनी आज देवपूजा त्यांनीच केली आणि खूप छान पद्धतीने जशी मी सांगेल तशी पूजा केली. फक्त रांगोळी मी काढलेली होती, बाकी देवपूजा त्यांनी जशी मी मांडणी करते तशीच त्यांनी मांडणी केली होती. आणि मलाही खूप त्याची देवपूजा आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्वामींवरचा विश्वास त्याचा अजूनच वाढलेला आहे. तर स्वामींनी त्याला अशी प्रचितीही दिलेली, मी लवकरच तुम्हाला सांगणार आहे. तर स्वामींवरचा विश्वास त्याचा अजूनच खूप वाढत चाललेला आहे आणि स्वामींनी खूप त्याला मदतीला प्रत्येक वेळेस त्याच्या मदतीला धावून येतात. त्यामुळे स्वामींवरचा विश्वास त्याचा अजूनच वाढलेला आहे. तुमचाही नक्कीच वाढेल. आणि चला, राहुल पूजा करत असतानाच आमच्या दारामध्ये राणी येऊन उभा राहिली होती, म्हणजे आम्ही तिला राणी म्हणतो. तर तिला चपाती दिल्याशिवाय ती तर कधीच जात नसते. आणि मी कधी आणि माझी मुलं किंवा मिस्टरसुद्धा आहेत ना, कुत्र्यांना चपाती दिल्याशिवाय आम्ही दारातून जाऊन देत नाही. तर नेमकी पूजा चालू असताना ती रोज त्या टायमिंगला येऊन तिला चपाती द्यावंच लागते. आणि ती खाल्ल्यानंतर किती असू दे तुमची, खाते आणि लगेच निघून जाते. तर तिचा रोजचा नित्यनियम असतो बघा. तर मी कधीतरी तुम्हाला व्हिडिओमध्ये शूट करू. आज म्हणलं राणीलाही व्हिडिओमध्ये घ्यावा, का तर तिचा नित्यनियम असतो पूजाच्या टायमिंगला यायचा. तर त्यामुळे तिलाही व्हिडिओमध्ये घेतली होती आणि तिला चपाती दिली, म्हणजे रोजच देत असतो आम्ही. आणि आज मुलांसाठी उत्तप्पा बनवला होता, का तर थोडक्यातच बनवायचं होतं, मला बाहेर जायचं होतं आणि बाहेर जाऊन आले. त्यानंतर येताना मी जरा आंबे घेऊन आले होते. तर उत्तप्पा कसा झाला नक्की सांगा. आणि आपली नेहमीची चटणी बनवत असते मी. तर आता आंबे घेऊन आले होते. तर राहुल मला आंबे कसे कट करायचे त्याच्या पद्धतीने तो मला दाखवत होता की म्हणला आता जे नवीन टॅक्ट आहे म्हणला आंबे कट करायचे मम्मी बघ म्हणला. तर तो आंबे कट करून दाखवला त्यांनी. तर खूप छान असे क्यूब्समध्ये कट करून दाखवलं त्यांनी. तर दिसायला खूप सुंदर दिसत होतं आणि आंबेही खूप छान होते. तर मी येताना घेऊन आले होते मुलांसाठी आणि म्हणलं होतं संध्याकाळी बनवायचा आमरस. तर पहा तुम्ही आंबे त्यांनी कसे कट केलेले आहेत, तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि त्याचं जरा बाहेर काम होतं त्यामुळे तो निघाला होता आता. आणि जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर तो बाहेर गेला होता.
का तर त्या आजकाल आपण आपल्या मुलांना चांगल्या सवयी लावल्याच पाहिजे. का तर घरातल्या कामांपासून जे आपण बाहेरचे थोडेफार व्यवहार करत असेल ते सुद्धा आपल्या मुलांना शिकवायचं आहे आणि त्याच सोबतीला थोडंसं अध्यात्मही शिकवायचं आहे. का तर शिक्षणासोबत अध्यात्माचीही गरज आहे. म्हणतात ना, जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म चालू होतं, तसंच आहे थोडंफार. तर आपल्या मुलांना स्वामी सेवेत नक्की घ्या तुम्ही सगळ्यांनी आणि थोडीफार स्वामी सेवा ही मुलांना शिकवाच तुम्ही, तर त्यांना पुढं भविष्यात त्यांना उपयोग होणार आहे. तर स्वामी सेवा केलेली कधीच वाया जात नाही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.